एवढं काम झालंय सर, नाटकं म्हणा, मालिका म्हणा किंवा चित्रपट म्हणा, आपल्याला कामातनं काम मिळतं ऑब्व्हियसली, कारण शिक्षण घेतले त्या प्रकारचं. पण एखादं असं रिजेक्शन असतं ना जे आपल्याला खूप जिव्हारी लागतं, कदाचित आपण त्यासाठी फिट असतो पण समोरच्यासाठी आपण फिट नसू शकतो. इतक्या वर्षाच्या करिअरमधलं कोणतं रिजेक्शन आहे जे तुम्हाला खूप जिव्हारी लागलं?
रिजेक्शन म्हणजे मी आत्ता तेच सांगितलं, एक विनय आपटेंचं एक झालं होतं, ते एक झालं.
हो हो
आणि जे परफेक्ट मिसमॅच नाटक करताना ते नाटक मी केलं नंतर, पण ज्यावेळी ते नाटक मी घेऊन जायचो बऱ्याच निर्मात्यांकडे आणि एका बऱ्याच हिरोईनकडे आम्ही जायचो की मंगेश कदमला ते नाटक खूप आवडलं होतं. मंगेश कदम म्हणला मी डिरेक्ट करायला आवडेल मला हे नाटक. आणि आम्ही 2-3 हिरोईन्सना वाचून दाखवलं, म्हणलं आपण आधी ॲक्टर ॲक्ट्रेस कन्फर्म करूया, कारण दोनच पात्री नाटक आहे आणि मग निर्माता मिळेल आपल्याला. तर एक मोठी अभिनेत्री आहे मराठीतली, तिला वाचून दाखवलं, तिला नाटक खूप आवडलं होतं, पण नंतर तिने काहीच कळवलं नाही. आणि एका आम्ही निर्मात्याकडे गेलो, ते नाटक वाचून दाखवलं त्या निर्मात्याला. तो निर्माता म्हणाला हे नाटक खूप छान आहे आणि तू खूप छान करशील, वादच नाही, तू चांगलं करशील हा रोल, पण तुझ्याबरोबर काम करायला ॲक्ट्रेस तयार नाहीत. म्हटलं कोण, असं कोण म्हटलं तुला? तर तो म्हणाला की नाही, तू काल परवा अमुक अमुक अभिनेत्रीला वाचून दाखवलं होतंस हे नाटक. हो, तिचा मला फोन आला होता की नाटक खूप चांगलं आहे पण ॲक्टर आपल्यातला कोणी नाही का? म्हटलं आपल्यातलं कोणी नाही का म्हणजे मी तुमच्यातलाच आहे ना म्हटलं, मी कुठं परका आहे, माझी 5-6 नाटकं, 4-5 नाटकं आलेली आहेत आणि मी अवॉर्ड्स वगैरे पण घेतलेली आहेत, म्हणजे असं पण नाही की मी कोणीतरी नौका आहे.
हो, नौखा आहे. हां.
नाही, पण ती तयार नाही तुझ्याबरोबर काम करायला, तू काम करणार नसशील तर मी हे नाटक प्रोड्यूस करायला तयार आहे. म्हटलं असं काय म्हणतोस तू, म्हणजे खूप वाईट वाटलं मला ते. आणि नाही, तो रोमॅन्टिक रोल आहे वगैरे वगैरे, आणि तो तुला तू सूट होतोयस कारण तो सातारी गडी, रांगडा गडी, तो बिल्डिंग पाडणारा, डिमॉलिश करणारा असा तो असतो, कॉन्ट्रॅक्टर असतो. आणि पुण्याची एक मुलगी असते, त्यांचं एक लग्नाचं वय उलटून गेलेलं पण लग्न न झालेले, त्या दोघात एक कसे प्रेमसंबंध निर्माण होतात, लव्ह स्टोरी होती ती, खूप छान होती ती. तर तो म्हणाला नाही, ती मला त्या हिरोईनला घेऊन करायचं आहे आणि किंवा मग टॉपची हिरोईन पाहिजे कुठली तरी, आणि तुझ्याबरोबर कोणी काम करणार नाही, असं थेट म्हणाला तो. मला खूप वाईट वाटलं. आणि त्याने एक दोन नावं घेतली, मी ह्याला घेऊ शकतो याला, अरे म्हटलं पण त्यांचा रोलच नाही तो, भले तो मोठा ॲक्टर आहे, भले तो चांगला ॲक्टर आहे, पण त्याचा रोल नाही आहे तो, तू असं कसं करतोस? तूच म्हटलं माझ्या मागचं नाटक बघून मला भेटायला आला होतास, माझी ओळख करून घेतलीस की अरे खूप काय काम केलंस तू, आणि तू आत्ता असं बोलतोस, नाही रे काय ते. मग मला जाणवलं की आपण कुठल्या तरी कंपूतले नाही. तिचं एक वाक्य जे आहे ना की आपल्यातला कोणी नाही का, हे वाक्य माझ्या खूप मनात बसलं की आपल्यातला म्हणजे कोण, मला खूप वाईट वाटलं होतं ते.
का? हां, कोण?
आणि मला त्यानंच नाही, दुसरा एक ॲक्टर मित्र आहे माझा जो तिच्याबरोबर एक कुठलं तरी एक सिरियल करत होता, त्यानं पण मला फोन करून सांगितलं की ती असं असं म्हणत होती की यार Kiran Mane नसतं तर मी करायला काय हरकत नाही. मग त्यावेळी त्या निर्मात्याला मी म्हटलं की तो म्हणाला तुझ्याबरोबर कुठली नटी काम करायला तयार नाही, मला टॉपचे ॲक्टर पाहिजे. म्हटलं तुम्हाला 3 नावं सांग.
टॉपच्या, तुझ्या दृष्टीने टॉप ॲक्टर.
टॉपच्या.
तर तो म्हणाला मुक्ता बर्वे, सोनाली कुलकर्णी सिनियर आणि अमृता सुभाष. नाही ठीक आहे, फक्त मुक्ता बर्वेचं त्यावेळी एक नाटक सुरू होतं, त्यामुळे ती करू शकणार नव्हती, त्यामुळे तिला विचारायचा प्रश्न नव्हता. मी म्हटलं सोनाली कुलकर्णी आणि अमृता सुभाषला मी विचारतो. तो हसला की बर हो हो तू विचारणार, हो म्हटलं मी विचारतो. आता मी दुबेजींचं वर्कशॉप केलं होतं, त्याला माहीत नव्हतं. त्या दुबेजींच्या शिष्य आहेत, त्या मला ओळखत होत्या, त्याला माहीत नव्हतं की मी ॲक्टर म्हणून कसं. सोनाली म्हणाली मला कुरिअर कर स्क्रिप्ट. मी तिला कुरिअर केलं स्क्रिप्ट. ती म्हणली मला हार्ड कॉपी लागते, मला मेल नको करू. तिचा मला रात्री 2ला एकदा असा मेसेज आला की नाटक खूप छान आहे, मला खूप आवडलं आहे, मला फोन कर. मी तिला फोन केला तर ती म्हणाली की नाटक खूप मस्त आहे यार, आपण याच्यावर सिनेमा करूया का? म्हटलं तू असं का म्हणते सिनेमा करूया का? ती म्हटली काय आहे की मी आत्ता एक हिंदी नाटक करते आहे आणि त्याचे शनिवार रविवार प्रयोग असतात, त्यामुळे मी मराठी नाटक नाही करू शकत आत्ता, पण या नाटकावर सिनेमा खूप छान होऊ शकतो, आपण सिनेमा करूया. अगं नाही का, नाटक करायचं आहे मला आत्ता, असं असं. ठीक आहे, ते काय होऊ शकत नाही. मी अमृता सुभाषला पाठवलं स्क्रिप्ट. अमृताचा मला फोन आला की हे नाटक आपण करायचं, दुसरा रोल कोण करणार आहे? म्हटलं मी करणार आहे. अरे मस्तच, आपण हा मी तयार आहे. झालं. मग त्या निर्मात्याला मी सांगितलं की तू मला 3 नावं दिली होतीस, त्यातलं मुक्ताला मी विचारलं नाही कारण तिचं एक नाटक सुरू होतं, लव बर्ड्स नावाचं नाटक तिचं सुरू होतं, आणि सोनालीचं दुसरं एक हिंदी नाटक सुरू आहे, पण अमृता सुभाष काम करायला तयार आहे.
नाटक चालू आहे.
तो म्हणाला अरे वा मस्त, करूया आपण. म्हटलं नाही, आता नाही करणार मी, तुझ्याकडे नाही करणार, मी काही करेन म्हटलं, मी माझे पैसे घालेन, दुसरा निर्माता बघेन, पण तुझ्याकडे मी नाटक करणार नाही.
आता नाही करणार.
अशा पद्धतीने एखाद्या नटाला तू असं नाही बोलू शकत म्हटलं की मी ठीक आहे, मी जिद्दी आहे वगैरे वगैरे ठीक आहे, पण असं बोलून हे रिजेक्शन, त्याचं ते बोलणं ना, ते तो क्षण तो दिवस मला सारखा आठवतो की तुझ्याबरोबर कोण काम करणार.